सोशल मीडियावर अपघाताचे थरारक व्हिडिओ नेहमी व्हायरल होत असतात. दरम्यान सध्या दोन पुलाच्या मधोमध अडकलेल्या बसचा व्हिडिओ चर्चेत आला आहे. viral video कर्नाटकातील आहे. बेंगळुरू तुमाकुरू महामार्गावरील उड्डाण पुलावरून कर्नाटक राज्य मार्ग परिवहन महामंडळाची बस पुलावर कोसळता कोसळता थोडक्यात बचावली. सुमारे 40 फूट उंचीवरून ही बस अडकल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. 18 मे रोजी सकाळी नेलमंगलाजवळील मदन नायकनहल्ली पुलाजवळ हा अपघात झाला. सोमवार पेठून बेंगळुरूला सुमारे 40 प्रवासी घेऊन ही बस जात होती. मिळालेल्या माहितीनुसार चालकाने कारला धडक देणे टाळण्याचा प्रयत्न केल्याने बस पुलाच्या मधोमध जाऊन अडकली. शेजारी उड्डाणपुलाच्या कठड्यावर बस आदळल्याने बस खाली पडली नाही. बसचा चालक आणि कंडक्टरसह 8 जण किरकोळ जखमी झाले आहेत. पोलिसांनी तातडीने सर्वांना बसमधून सुखरूप उतरण्यास मदत केली. मात्र अपघातामुळे सुमारे तासभर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ पाहिल्यानंतर एका इंस्टाग्राम वापरकर्त्याने लिहिले, त्यांनी संपूर्ण भारतातील सार्वजनिक वाहतूक बसेसवर वेग मर्यादा सेट केली पाहिजे. आणि दुसरा वापरकर्ता म्हणाला, आश्चर्य नाही, बेंगलोरमध्ये प्रत्येक जण अशा प्रकारे गाडी चालवतो. तिसरा म्हणाला, बहुतांश KSRTC आणि BMTC चालक कर्तव्यात निष्काळजीपणा करत आहेत. चौथा म्हणाला, अरे देवा, KSRTC बस चालक कधीच कोणाचा विचार करत नाहीत. पाचवा म्हणाला, सर, तुम्हाला येथे पार्किंग करण्यास परवानगी नाही. आणखी एकाने लिहिले की KSRTC BMTC bus drivers brake वापरत नाहीत, की ही पहिलीच वेळ नाही, अशा कित्येक घटना घडल्या आहेत की त्यांनी त्यांच्या ब्रेकचा वापर करावा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही क्रॉस रोड करण्याचा प्रयत्न करता तेव्हा बस डिव्हायडर्स या परिस्थितीचा समान वेग राखून तुम्हाला मिनी हार्ट अटॅक देतात.